Ahmednagar शहरातील नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेत अनेक ठेवीदार खातेदारांचे पैसे अडकले असून ठेवी परत मिळवण्यासाठी विविध पातळ्यांवर पाठपुरावा केला असून दरम्यान सर्व ठेवीदार खातेदारांनी आपल्या शाखेत जाऊन केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, यासाठी स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो तसेच बँकेने मागितलेले कागदपत्रे जमा करून केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन बँकेचे जागृत सभासद राजेंद्र चोपडा यांनी केले आहे.
मी राजेंद्र चोपडा, नगर अर्बन मल्टीस्टेट शेड्यूल बँकेचा सभासद आहे व एक जागरूक सभासद या नात्याने या बँकेकडे नेहमी चुकीच्या व भ्रष्ट प्रवृत्तीच्या कामाव्यतिरिक्त जे कामकाज चुकीचे चाललेले आहेत त्याबाबत नेहमी लेखी स्वरूपात आवाज उठवलेला आहेत. वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये आवाज उठवलेला आहेत व बेकायदेशीर कामगाराच्या कामकाजाच्या विरुद्ध ते भ्रष्ट संचालक मंडळ व भ्रष्ट अधिकारी ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडं, सहकार खात्याकडं, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हचे जे संचालक आहेत दिल्लीला त्यांच्याकडे, तसेच श्री अमित शहाजी, श्री नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान सर्वांकडे आवाहन केलेले आहेत, लेखी पत्राद्वारे तक्रार दिलेल्या आहेत. चार ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे लायसन्स रद्द झालेले आहेत. परंतु सदरच्या बँकेमध्ये जवळजवळ साडेतीनशे कोटी रुपये थकबाकी, थकबाकीपेक्षा आपल्याला असं म्हणावं लागेल की लोकांचे, गोरगरिबांचे पैसे या बँकेमध्ये अडकलेले आहेत. खात्यामध्ये पैसे अडकलेले आहेत, ठेव पावत्यामध्ये पैसे अडकलेले आहेत. बँकेवर सहकार खात्याचे मल्टीस्टेटचे संचालक श्री विजयकुमार साहेब यांच्या कार्यालयातून श्री गणेशजी गायकवाड यांची नेमणूक लिक्विडेटर म्हणजेच व्यावसायिक म्हणून जा यांची झालेली आहे. त्या अधिकाऱ्यांची पैसे देवाची मानसिकता आहे. त्यांच्याशी समक्ष चर्चा केली असता असे लक्षात आले की बँकेमध्ये ज्या लोकांचे पैसे अडकलेले आहेत ते खात्यामध्ये असो किंवा ठेवपावतीमध्ये असो, अनेक अनेक लोकांचे के वाय सी नॉर्म्स हे रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे पूर्ण करायला पाहिजेत, ते झालेले नाहीत. आपण प्रत्येक खातेदार व ठेवीदार यांना मी याद्वारे आज विनंती करतो, नम्र आवाहन करतो की आपण बँकेमध्ये जाऊन आपले आधार कार्ड, आपले पॅन कार्ड, आपले पासपोर्ट साईजचे फोटो व बँकेचे इतर कागदपत्र यांची पूर्तता करून द्यावी. बँकेच्या इतर शाखामध्ये Ahmednagar सोडून ज्या ज्या ठिकाणी ठिकाणी लोकांचे पैसे अडकलेले असतील.